तर कुर्ला बेस्ट अपघात ही वेदनादायक घटना आहे. घटनेच्या चौकशीसाठी समिती गठीत करण्यात आलेली आहे. अहवाल 2 दिवसात मिळेल असं बेस्टचे महाव्यवस्थापक Anil Diggikar यांनी माहिती दिली आहे. बेस्टच्या चालकाकडील लायसन्स हे जुनं असल्याची माहिती देखील त्यांनी दिली आहे. कुर्ला बेस्ट बस अपघात प्रकरणामध्ये आता बेस्टचे महाव्यवस्थापक यांनी ही माहिती दिलेली आहे. Anil Diggikar यांनी या संदर्भात माहिती दिलेली आहे. समिती गठीत करण्यात आलेली आहे आणि अहवाल या संदर्भातला अहवाल हा 2 दिवसात मिळेल अशी माहिती त्यांनी दिली आहे.
काय सांगाल, सोमवारी रात्री 9:30च्या सुमारास बेस्टचा एक अपघात झाला. संजय मोरे या चालकाने एक भीषण अपघात केला आणि त्या अपघातामध्ये 7 जणांचा मृत्यू झाला आहे आणि 49 जण जखमी आहेत. आपण कसं पाहता याकडे?
अतिशय दुःखदायक आणि वेदनाकारी अशी घटना घडलेली आहे आणि या घटनेची सखोल चौकशी करण्यासाठी आम्ही 5 लोकांची समिती नेमलेली आहे. त्याचबरोबर जे वेटलीज ऑपरेटर आहेत त्यांच्याबरोबरसुद्धा एक बैठक आम्ही घेतलेली आहे आणि हा अपघात जो झालेला आहे तो कशामुळे झाला याची चौकशी समिती करत आहे आणि असे अपघात भविष्यात होऊ नये म्हणून आपल्याला काय सुधारणा त्यांच्या प्रशिक्षणासाठी, रोड सेफ्टीसाठी, अवेअरनेससाठी, गाड्याचा मेंटेनन्स असेल यासाठी तरी समिती 1-2 दिवसात आम्हाला अहवाल देईल आणि सर्व ऑपरेटर आणि BSTचे ड्रायव्हर्स यांना प्रशिक्षणाची जी काही आवश्यकता आहे ती कशी भरून काढता येईल या दृष्टीने आम्ही नियोजन करत आहोत.
बेस्ट बसने प्रवास करणं हे योग्य आहे का, असं आता हे भयभीत वातावरण झालं आहे. त्याचं कारण म्हणजेच की जे कंत्राटी कर्मचारी आहेत, जे चालक आहेत, ते अतिशय वेगाने मुंबईमध्ये ज्या गाड्या चालवतात, आपण यावर कसं नियंत्रण आणणार?
आत्ता मी सांगितलं की माझी त्या सर्व वेटलीज ऑपरेटर आणि BSTच्या अधिकाऱ्यावर बैठक झाली तर आम्ही RTO आणि ट्रॅफिकच्या जे अधिकारी आहेत त्यांच्याशी चर्चा करून आपल्याला जास्तीत जास्त किती याची स्पीड ठेवली पाहिजे, त्याच्यावर ब्रेक आपल्याला लॉक लावता येईल का ॲक्सिलेटरला आणि तो किती किलोमीटरचा लॉक लावला पाहिजे, तर ही सुद्धा आम्ही निश्चित करत आहोत. त्याचबरोबर ड्रायव्हरला थोडंसं अवेअरनेस की बाबा गाडी जास्त, कारण त्याला काही असं बंधन नसतं की 100 किलोमीटर रोज पूर्ण केलेच पाहिजेत, त्यामुळे जास्त स्पीडने गाडी चालवणं, सिग्नल तोडणं, ओव्हरटेक करणं चुकीचे, तर या गोष्टी कशा घडणार नाहीत त्यासाठी त्यांचं प्रशिक्षणसुद्धा आम्ही घेणार आहोत.
कॅमेरा पर्सन ललित Anil Saware, Jai Maharashtra news, Mumbai.